नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की 2025 हे नवीन वर्ष संपत आलेले असून 2026 या नवीन वर्षाची चाहूल लागलेली आहे आणि नवीन वर्ष म्हटलं की नवीन सणवार, व्रतवैकल्ये कोणत्या तारखेला आलेले आहेत याची आपल्याला एक उत्सुकता असते. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सप्टेंबर 2026मध्ये जे काही सणवार येणार आहे त्याविषयीची माहिती सांगणार आहे. आधीचे 8ही महिन्यांचे व्हिडिओ चॅनलवर आलेले आहेत, आपण जर ते पाहिले नसतील तर ते देखील पाहून घ्यावेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त सप्टेंबर महिन्यात कोणते सणवार आलेले आहेत याविषयीची माहिती देणार आहे. तर श्रोते, मागील व्हिडिओत आपण पाहिले की ऑगस्ट महिन्यात श्रावण महिना लागलेला आहे आणि 2 सोमवार हे श्रावण महिन्याचे ऑगस्ट महिन्यातच झालेले आहेत. तर पुढे सुरुवात करूया. 1 सप्टेंबरची जी सुरुवात होत आहे ती मंगळवारी होत असून मंगळागौरी पूजन 1 तारखेला 2026मध्ये आलेले आहे. तसेच जो श्रावण महिना यामधला जो दुसरा महत्त्वाचा सप्टेंबर महिन्यातील जो सण आहे श्रीकृष्ण जयंती, ही आपण पाहू शकता शुक्रवारच्या दिवशी 4 तारखेला असणार आहे. तसेच या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांची देखील जयंती आहे. पंत महाराज बाळेकुंद्री यांची जन्माष्टमी देखील असणार आहे. 9 तारखेला गोपाळकाला असून शनिवारच्या दिवशी आपण पाहू शकताय 7 तारखेला सप्टेंबर महिन्यातील पहिली एकादशी अजा एकादशी ही आलेली आहे. आणि हा सप्टेंबर महिन्यातील जी 7 तारीख आहे हा म्हणजे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार असणार आहे. आपण पाहू शकताय श्रोते हो, सप्टेंबर 2026मध्ये जो दुसरा सण मोठा आहे तो म्हणजे पोळा, तो आलेला आहे 10 सप्टेंबरला गुरुवारच्या दिवशी. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असणार आहे. अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी असणार आहे तिथीप्रमाणे. त्यानंतर आपण पाहू शकताय 11 तारखेला श्रावण महिना हा संपत असून भाद्रपद जो महिना आहे तो 12 तारखेला शनिवारी सुरू होत आहे. तर आपण जसे पाहिले की 2026मध्ये एकूण 3च श्रावणी सोमवार आलेले आहेत. तर याची आपण कृपया नोंद घ्यावी. तिसऱ्या सोमवारची जी शिवामूठ असणार आहे ती गहू असणार आहे. 14 तारखेला हरतालिका तृतीया असणार आहे. श्री गणेश चतुर्थी असणार आहे 14 सप्टेंबरला सोमवारच्या दिवशी. अगदी व्यवस्थितरित्या सर्वजण गणपतीची वाट पाहत असतात, तर त्यांच्यासाठी हा दिवस अतिशय खास असणार आहे. 14 सप्टेंबर सोमवारचा दिवस श्री गणेश चतुर्थी असणार आहे. 15 सप्टेंबरला मंगळवारच्या दिवशी ऋषी पंचमी आहे. त्यानंतर आपण पाहू शकता 18 तारखेला ज्येष्ठा गौरी पूजन असणार आहे. त्यानंतर 22 तारखेला सप्टेंबर महिन्यातील दुसरी एकादशी परिवर्तनी एकादशी ही मंगळवारच्या दिवशी असून 25 तारखेला अनंत चतुर्दशी असणार आहे. गणपती जे आले होते 14 तारखेला ते 25 तारखेला शुक्रवारच्या दिवशी जाणार आहेत पुन्हा एकदा.
तर 29 तारखेला सप्टेंबर महिन्यातील अंगारक संकष्ट चतुर्थी असणार आहे. चंद्रोदय 8 वाजताच्या जवळपास असणार आहे. मंगळवारच्या दिवशी ही अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तर आपण पाहू शकताय, सणवारांची सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला चाहूल लागते ती म्हणजे दसरा दिवाळीची, तर गणपतीची. तर गणपती हे सप्टेंबर महिन्यातच बसणार आहेत आणि उठणार देखील आहेत. तर सप्टेंबर महिन्यातील सणवारांची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सप्टेंबरनंतर जो ऑक्टोबर महिना असणार आहे याची जी माहिती आहे मी तुम्हाला ती पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच दिवाळी नेमकी कधी आलेली आहे याची उत्सुकता देखील तुमची मी थांबवणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचे कालनिर्णयाचे व्हिडिओ झाल्यानंतर आपण महालक्ष्मी कॅलेंडरचे देखील व्हिडिओज टाकणार आहोत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये ऑक्टोबर 2026मधील महिन्याची माहिती घेऊन. धन्यवाद.